परिसरातली, आझाद मैदानाच्या परिसरातली खाण्यापिण्याची दुकानं, चहाची दुकानं बंद होती, हा मोठा आरोप आहे. आज अशी परिस्थिती असेल तर ती उद्याही तशीच राहणार आहे का? आपलं काय म्हणणं आहे?
असं काही नाही आहे. हे पहा, गर्दी फार मोठ्या संख्येत आहे, त्यामुळं असं कुणी करणार नाही. हेच मी सांगतोय आपल्याला. चुकीच्या पद्धतीनं काही बातम्या ह्या लोकांमध्ये पसरवल्या जात आहेत, तसं काही नाही आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आत्ताही त्याच भूमिकेत ठाम आहे मी. हे पहा, आत्ता या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये अनेक राजकीय वारसा असलेले, ज्यांच्या कुटुंबामध्ये मुख्यमंत्री होती, मुख्यमंत्री म्हणून पद त्यांनी या महाराष्ट्राचं भूषवलंय, त्या कुटुंबातले अनेक वारसदार आता राजकारणात संविधानिक पदावर आहेत, ते सुद्धा या मोर्चाला पाठिंबा देत आहेत.
हम्म बर
मग त्यांचे वडील, त्यांचे पूर्वज जे मुख्यमंत्री म्हणून काम करत होते त्यावेळेस त्यांना जमलं नाही काय द्यायला?
हम्म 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 बर बर.
हे पहा, या गोष्टीकडं कुणीही राजकीय पाहावं नाही. या या ऐका ताई, माझं ऐका, मला या हा विषय माझ्यासाठी भावनेचा आहे, माझ्यासाठी राजकारणाचा नाही आहे. म्हणून याच्यातलं जर योग्य दिशेने जायचं असेल, योग्य दिशेने जाऊन या आमच्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल, कुणालाही न दुखवता, कुणाचाही कुणाचंही आरक्षण कमी न करता, तर जसं संविधानिक पदानं जसं सांगितलं, आपण सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि कुठल्याही राजकीय माणसाचं कुठलाही असा सल्ला आपण घेतला नाही पाहिजे ज्याच्यामुळं मुख्यमंत्री शेवटी या संदर्भामध्ये भूमिका घेणार. ही ठाम मला मलाही वाटतं, मला विश्वास आहे, कारण मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही सभागृहामध्ये मांडले.